एक शिटी येऊ द्या डावासाठी, एक शिटी येऊ द्या डावासाठी, फक्त मरतोय नावासाठी. अरे बघा शिट्टी. अरे एक शिटी येऊ द्या डावासाठी, सारं करतोय नावासाठी.
एक शिटी येऊ द्या डावासाठी,
सारं करतोय नावासाठी. एक शिटी येऊ द्या डावासाठी, सारं करतोय नावासाठी.
एक शिटी येऊ द्या डावासाठी, सारं करतोय नावासाठी. एक शिटी येऊ द्या डावासाठी, सारं करतोय नावासाठी.
चुकीला नाही मुळीच माफी, बाजारात साऱ्या माझीच कॉपी. असं मी आणलं होतं, मी आणलं होतं. आता सगळे हे तुमच्याकडे बघून सगळे बरीचशी लोक येतात म्हणून मी तसे शब्द आणले होते, पण जाऊ देत, आपल्याला कोणाला दुखवायचं नाही. ते मी गाणं घेईन, मी हे शब्द आता लक्षात ठेवतोय. ते होते त्या दिवशी विसरलो सर, 4 वाजताचे शब्द आहेत सकाळचे पहाटेचे, म्हणून मग ते बुवा एकच गाणं, एकच गाणं. ते म्हणता ना स्त्री बाई बोलायला पाहिजे, बाई बोलायला पाहिजे, बाई बोलायला पाहिजे, बाईच बोलते. आता कशी आहे ते ऐका.